मित्र हो, जगातली सगळ्यात मोठी शिक्षण व्यवस्था भारतात आहे आणि तीही सरकारी क्षेत्रात आहे. पण गेल्या काही वर्षापासून समाजाला सुशिक्षित करणारी, शहाणं बनवणारी आणि ज्ञानी बनवणारी ही व्यवस्थाच पुन्हा पुन्हा नापास होते आहे. जर शिक्षण व्यवस्थाच नापास होत असेल तर विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि समाजाने काय करायचं हा प्रश्न सातत्याने आपल्यासमोर उभा राहतोय. पण त्याची उत्तरं काही नीट कुणी देत नाही किंवा ती शोधण्याचा प्रयत्न करत नाही. दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्रातल्या आणि एकूणच देशातल्या सरकारी संस्थांमार्फत चालवल्या जाणाऱ्या शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेची चाचणी घेण्यात आली. एक विशिष्ट संस्था हे काम करत असते आणि आपल्या अहवालातली निरीक्षणं सरकारला सादर करत असते. सरकारच ही निरीक्षणं कधी कधी जाहीर करतं, कधी कधी ही संस्था जाहीर करत असते. यंदाच्या निरीक्षणातून शिक्षण क्षेत्रावरचा विश्वासच उडावा असे धक्कादायक बाब समोर आले. 10वी ते 12वी या तीन महत्त्वाच्या वर्गातील अनेक विद्यार्थ्यांना, जवळपास 50% विद्यार्थ्यांना जोडाक्षरं उच्चारता येत नाहीत, मोठे अंक पण उच्चारता येत नाहीत, मोठे वाक्य पण म्हणता येत नाहीत, असं या अहवालाने सांगितलेलं आहे. खरं म्हणजे ज्यांच्या वयाची पहिली 10 वर्षे, पहिली 11 वर्षे शाळा कॉलेजमध्ये खर्च होतात, त्यांनाच एखादं दीर्घ पण सोपं वाक्य वाचता येत नसेल तर ह्या शिक्षणाचं दिवाळ वाजलेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. दरवर्षी अहवालात असं काहीतरी सांगितलेलं असतं. मग सरकार काही मलमपट्ट्या करण्याचा प्रयत्न करतं, कधी शिक्षकांना धारेवर धरतं, शिक्षक विद्यार्थ्यांना धारेवर धरतात, मग पालकांना धारेवर धरलं जातं आणि पुढे काही दिवसांनी चिकटपट्टी गळून पडते आणि पुन्हा पुन्हा येणाऱ्या अहवालामध्ये अशीच निरीक्षणं येतात.
ह्या ज्या सरकारी शाळा आहेत, या सरकारी शाळातील विद्यार्थ्यांच्यावर जो दरडोई खर्च होतो तो खाजगी शाळातल्या विद्यार्थ्यांच्यावर होणाऱ्या खर्चापेक्षा 100 ते 150 पटीने अधिक असतो. विद्यार्थ्यांना सगळ्या प्रकारच्या सवलती, सोयी देण्याचा प्रयत्न सरकार करत असतं. शिक्षकांचे भली मोठी फौज आहेत, एवढ्या वर्गखोल्या आहेत, एवढ्या प्रयोगशाळा आहेत, सर्व गरीब मुलांना खायला खिचडी आहे, त्यांना गणवेश मोफत आहे, काही ठिकाणी वह्या पुस्तकं मोफत आहेत, काही ठिकाणी कंपास मोफत आहे, आरोग्याच्या सुविधा आहेत, सहलीच्या सुविधा आहेत. त्या पुरेशा जरी नसल्या तरी खाजगी क्षेत्राच्या तुलनेने त्या अधिक आहेत. हे जर एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर असेल तर त्यात शिकणारे विद्यार्थी निरक्षर वाटावे असे का दिसतात? त्याने आपल्या वयाचे खर्च केलेल्या 10 वर्षाचं काय झालं? त्यांच्या पालकाचं काय झालं? आणि जेव्हा ही मुलं मुख्य प्रवाहात येतात तेव्हा त्यांची योग्यता काय असणार आहे? 11वी 12वी नंतर जगण्याच्या, विकासाच्या सगळ्या वाटा स्पष्ट होत असतात आणि याच वाटेवर ही पोरं निरक्षरासारखे वाटायला लागतात. का घडतं असं? त्यांना कोणी शिकवत नसेल की शिकण्याची इच्छाच पोरांची संपली असेल? शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये काय चालतं हे प्रामाणिकपणे, संयमीपणे पाहणारी व्यवस्था आपल्याकडे नसेल? जर असेल तर हे का घडतं? पूर्वीच्या काळात असं घडणं आपण समजू शकत होतो, कारण पूर्वीच्या काळातले शिकवणारे सगळे शिक्षक हे वरच्या जातीतून येत होते आणि खालच्या जातीतल्या विद्यार्थ्यांच्याकडे ते नीट लक्ष देत नव्हते. किंबहुना त्याने शिकावं किंवा आपण जे शिकवतो ते त्याने ऐकावं अशी त्यांची इच्छाच नव्हती. वरच्या जातीतल्या मुलांना समोर बसवून आणि मागच्या जातीतल्या विद्यार्थ्यांना मागे बसवून हळू आवाजात हे शिक्षक शिकवायचे. महात्मा फुल्यांनी याला आक्षेप घेतला. हंटर कमिशनला एक मोठं निवेदन दिलं आणि त्यांनी पहिली मागणी केली की हे जे पंतोजी शिक्षक आहेत हे बहुजनांच्या पोरांना कधीही नीट शिकवणार नाही आहेत, कारण त्यांनी शिकावं अशी त्यांची इच्छाच नाही आहे. जर बहुजनांच्या पोरांना चांगलं ज्ञान मिळायचं असेल, चांगलं शिक्षण मिळायचं असेल तर त्यांना शिकवणारे शिक्षक सुद्धा बहुजन समाजातलेच पाहिजेत. त्यांच्यासाठी शाळा खोलणाऱ्या संस्था सुद्धा ह्या बहुजन समाजातल्याच पाहिजेत. त्यांच्या शिक्षणावर नियंत्रण ठेवणारे अधिकारी आणि सरकारमधले मंत्री सुद्धा बहुजन समाजातलेच पाहिजेत.
आपल्या आपल्या समाजातल्या मुलांचे दुःख ओळखून ते नीट शिकवतील अशी एक प्रामाणिक मागणी महात्मा फुल्यांच्या मनामध्ये होती. ती त्याने आपल्या हयातीमध्ये पुन्हा पुन्हा मांडली. उशिरा का होईना पण त्यांच्यानंतर त्यांच्या स्वप्नातली व्यवस्था आता अस्तित्वात आलेली आहे. बहुतेक सगळे शाळांमध्ये आता बहुजन समाजाचे शिक्षक आहेत. उच्चवर्णीय शिक्षक आता कुठे नसतात, त्यांना अशा शिक्षकाची नोकरीच करायची नसते. ते आणखीन कोणत्या तरी उच्च क्षेत्रामध्ये गेलेले आहेत. ही जी शासकीय शाळातली जी मुलं आहेत ही जवळपास 100% वाटावी तितकी बहुजन समाजातलीच आहेत. संस्था बहुजन समाजाच्या आहेत. हे सगळेच बहुजन समाजाचे असतील तर बहुजन समाजातल्या 10वी ते 12वीच्या पोरांना जोडाक्षर का येत नसतील, दीर्घवाक्य का उच्चारता येत नसेल, असा प्रश्न पडतो. शिक्षण क्षेत्रामध्ये एक जबाबदारीचं तत्व अंमलात आणायचं असतं, ते कोणी आणते का? जर लाखो विद्यार्थी हे निरक्षरासारखे वर्गातून बाहेर पडत असतील तर त्याला जबाबदार कोण? त्याने खर्च केलेली आपल्या आयुष्यातील वर्षे त्याचं काय झालं, त्याला जबाबदार कोण? त्यांच्या आईवडिलांनी घेतलेले कष्ट वाया गेले, त्याला जबाबदार कोण? आणि पुढे येऊन ही पोरं जगण्याच्या स्पर्धेमध्ये, विकासाच्या प्रक्रियेमध्ये टिकणार नाही आहेत, त्याला जबाबदार कोण? हीच पोरं शिकत राहतात आणि जास्त शिकून सुद्धा पाहिजे त्या निकृष्ट नोकऱ्यांच्या मागे लागतात. पोरगा MA होतो पण कंडक्टरची नोकरी मिळेल का नाही यासाठी प्रयत्न करतो. पोरगा अजून काहीतरी BA होतो आणि तलाट्याच्या नोकरीसाठी प्रयत्न करतो, कॉन्स्टेबलच्या नोकरीसाठी प्रयत्न करतो, प्लंबरच्या नोकरीसाठी प्रयत्न करतो. अरे त्यांनी शिक्षण काय घेतलेलं आहे आणि तो कोणती नोकरी करण्याच्या प्रयत्नात आहे याचा विचार आपण करत नाही आहे. कदाचित एखाद्या दिवशी त्याची एक चौकटीतली बातमी होते आणि पुन्हा मागील पानावरून पुढे चालू, असा सगळा प्रकार चालू होतो. ह्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की दरवर्षी ही जी छाननी होते शाळांची, जे ऑडिट होतं बाहेरच्या संस्थेकडून, ते फक्त सरकारी शाळांचंच होतं. याचा अर्थ प्रायव्हेटमध्ये सगळं सुलभ चाललेलं आहे, प्रायव्हेटमध्ये सगळं ठीक चाललेलं आहे. विना अनुदान तत्वावरील शाळांची परिस्थिती पाहायला पाहिजे आपण. तिथे मास्तरांना पगारच नाही आहे, तिथे कसल्या सोयीसुविधा नाही आहेत.
पण तिथले विषय चर्चेत येत नाही आहेत, कारण भांडवलशाहीच्या प्रोसेसमध्ये सरकार कसं फेल होतं हे सांगण्याची स्पर्धा चालू होते. प्रायव्हेट बसऐवजी सरकारी बसचं ऑडिट होतं, प्रायव्हेट हॉस्पिटलऐवजी सरकारी हॉस्पिटलचं ऑडिट होतं, प्रायव्हेट शाळेऐवजी सरकारी शाळेचं ऑडिट होतं. आणि हे सगळं सरकार फेल फेल फेल, गुणवत्ताहीन, जबाबदारहीन असे निष्कर्ष निघायला लागतात. हे जर थांबवायचं असेल तर सरकारी क्षेत्रात असणाऱ्या लोकांनी, तिथे नोकरी करणाऱ्यांनी, तिथे शिक्षण घेणाऱ्यांनी, तिथे आपली मुलं पाठवणाऱ्या पालकांनी हे जबाबदारीचं तत्व पाळलं जाते की नाही याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे, जे आता नाही आहे. कोणत्याच शिक्षकाच्या सवलती ह्या विद्यार्थ्याच्या गुणवत्तेशी जोडल्या गेलेल्या नाही आहेत. शाहू महाराजांच्या काळामध्ये त्याने एक असा नियम केला होता की वर्गात ज्या वर्गामध्ये विद्यार्थिनी पहिली येईल त्या विद्यार्थ्याची पगारवाढ करायची. बाबासाहेबांनी आपल्या संस्थेतही असा एक नियम तयार केला होता, जो प्राध्यापक वर्षाला भरपूर वाचन करेल, भरपूर लेखन करेल, भरपूर अनुभव घेऊन आपलं ज्ञान वाढवेल, त्याची पगारवाढ करायची. आता ह्या सगळ्या गोष्टीतून आपण दूर आलेलो आहोत आणि आपली नोकरी आणि तिचं जबाबदारीचं तत्व ह्याच्याशी आपण सांगडं घालत नाही आहोत. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रात 2-4 लाखापेक्षा जास्त प्राथमिक सरकारी शिक्षक आहेत. जर असा प्रश्न उपस्थित केला, यापैकी किती शिक्षकांची मुलं त्यांच्या शाळेत शिकायला जात असतील, सरकारी शाळेत जात असतील, महापालिका जिल्हा परिषदेच्या शाळेत जात असतील, उत्तर खूपच निराशजनक मिळेल. याचं कारण आपल्या शाळेत आपल्या लेकरांनी शिकावं याविषयीचा विश्वास शिक्षकांच्या, कर्मचाऱ्यांच्या कोणाच्याही मनात राहिलेला नाही आहे. आपली मुलं सरकारी शाळेत आली तर त्यांचं नुकसान होईल आणि प्रायव्हेटमध्ये गेली तर त्यांचा फायदा होईल, अशी धारणा जर तिथल्या शिक्षकांचीच झाली असेल तर गुणवत्तेचं काय करायचं? कुणाला गुणवत्ता विचारायची आणि ती कोसळत असताना जबाबदार कोणाला धरायचं? शिक्षण क्षेत्रामध्ये जबाबदारीच्या तत्वाचं नेहमीच हसं होतं. चौथीतला पोरगा मट्ट का तर तो तिसरीत मट्ट होता, तिसरीतला मट्ट का दुसरीत मट्ट होता, दुसरीतला मट्ट का पहिलीत, पहिलीतला मट्ट का तो मट्ट म्हणूनच जन्माला आला.
हा जो जबाबदारीचा फुटबॉल केला जातो त्या व्यवस्थेमध्ये गुणवत्ता वाढणार कशी आणि गुणवत्ता वाढवण्याची जबाबदारी घेणार कोण आणि ती पार पडते की नाही हे विचारणार कोण, असे सगळे प्रश्न तयार झालेले आहेत. एकीकडे देशातल्या बहुसंख्य मुलांना अजूनही सरकारी शाळांचा, सरकारी उपक्रमांचाच आधार आहे. प्रायव्हेटमधल्या पोरांशी ते स्पर्धा करू शकत नाहीत, तेवढ्या फिया भरू शकत नाहीत, तेवढं कर्ज काढू शकत नाहीत, तेवढ्या ट्युशन घेऊ शकत नाहीत, पण त्यांना शिकायचं आहे. आणि ह्या पोरांना जर समजायला लागलं की 10वी 12वी जाऊन सुद्धा जोडाक्षर वाचता येत नाहीत तर शिकायचंच का, असा एक प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. तो निर्माण झाला तर पुन्हा शैक्षणिक व्यवस्था कोसळायला मदत होईल. तो निर्माण होणार नाही असं वर्तन शिक्षण क्षेत्राने केलं पाहिजे. विद्यार्थी नापास होणं आणि व्यवस्था नापास होणं ह्या दोन स्वतंत्र गोष्टी आहे. विद्यार्थ्याला अजून काहीतरी प्रयोग करून, ज्यादा परीक्षा घेऊन, ज्यादा शिकवून त्याला पास करता येतं, पण जेव्हा व्यवस्थाच फेल होते तेव्हा काय करायचं? व्यवस्था फेल होण्यापासून वाचवायची की नाही वाचवायची? ती फेल होण्याचा तोटा विद्यार्थ्यांनीच का सहन करायचा आणि आयुष्यामध्ये निरक्षरपणाचा शिक्का आपल्या कपाळावर का मारून घ्यायचा, याचा विचार करण्याची आता वेळ आलेली आहे. या व्यवस्थेमधले तीन प्रमुख घटक आहेत, सरकार आहेत, सेवक आहेत आणि पालक विद्यार्थी आहेत. ही व्यवस्था वाचवायची असेल तर ह्या तिघांनी पण एकत्रितपणे काही निर्णय घ्यायला पाहिजेत. एकीकडे त्यांची स्पर्धा खाजगीशी आहे, दुसरीकडे त्यांना मिळणारी साधनं अपुरी आहेत आणि शिक्षण देणं हे एक व्रत आहे, हे एक डेडिकेशन आहे, ही एक कायदेशीर नैतिक जबाबदारी आहे. आणि शिक्षण ज्या विद्यार्थ्याला देतो त्या विद्यार्थ्यामध्ये काय बदल झाला, त्याच्यावर काय परिणाम झाला, त्याच्या गुणवत्तेचं काय झालं, हे तपासण्याच्या यंत्रणा पण आपल्या तांत्रिक गोष्टीच्या पलीकडे जायला पाहिजेत. बेचा पाडा म्हणायला लावून कुणाची गुणवत्ता तपासता येत नाही, एक तांत्रिक गोष्ट झाली. एकूणच त्याच्या विकासाच्या बाबतीत काय गुणवत्ता आहेत हे आपल्याकडे तपासलं जात नाही. म्हणून गरिबांच्यासाठीचं शिक्षण वाचवायचं असेल, गरिबांच्यासाठीच्या शाळा वाचवायच्या असतील, गरिबांच्यासाठीच्या व्यवस्था टिकवायच्या असतील तर ह्या व्यवस्थांची विश्वासार्हता आणि तेथील गुणवत्ता वाढायला पाहिजे. ती जर वाढली नाही तर हा सगळा लोंढा एकतर शिक्षण क्षेत्रातून बाहेर पडेल किंवा जमीन जमला विकून प्रायव्हेटच्या दारात जाईल.
एक विषमतेची दरी तयार होईल. पैसे खर्च करून शिक्षण घेणारा वर्ग वेगळा, तो गुणवान मानला जाईल आणि भरपूर खिचडी खाऊनही जोड वाक्य न बोलता येणारा वर्ग वेगळा, तो कमी गुणवान किंवा गुणवत्ताहीन मानला जाईल. हा वर्ग संख्येनं मोठा आहे. ज्या समाजामध्ये गुणवत्ता नाही अशा शिक्का बसलेल्या लोकांची संख्या जास्त असते, तो समाज आणि तो देश विकास कसा करणार, तो विचार कसा करणार? म्हणून पुन्हा आपल्याला शिक्षणाच्या गुणवत्तेकडे, त्याच्या परिणामाकडे वळावं लागेल. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. शिक्षणातल्या सर्व प्रमुख घटकांनी एकत्र येऊन या भावी पिढीचा, या भावी देश सांभाळणाऱ्या पिढीचा विचार करणं आवश्यक आहे. नाहीतर इथून बाहेर पडणारी पिढी एक दिवस ह्या व्यवस्थेला आणि एकूणच समाजाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करेल, याविषयी मला शंका वाटत नाही. धन्यवाद.